विधी सेवा समिती कारंजा, विधिज्ञ मंडळ कारंजा
गोविंद पब्लिक स्कूल मध्ये कायदे विषयक जाणीव जागृती. कोणत्याही क्षेत्रात सारथ करताना जगाला दिशा दाखवण्याचे काम जसे श्रीकृष्णाने केले तशा प्रकारचे सारथी होण्याचे आवाहन विद्यार्थ्यांना कारंजा न्यायालयाचे प्रमुख न्यायाधीश PD Deore यांनी कारंजा तालुका विधी सेवा प्राधिकरण व तालुका वकील संघ यांचे संयुक्त विद्यमानाने गोविंद पब्लिक स्कूल येथील आयोजित कायदेविषयक जाणीव जागृती शिबिरात दिनांक 16 जानेवारी रोजी जाणीव जागृती अभियाना अंतर्गत करण्यात आले.
आणि गोविंद पब्लिक स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा हा जो कायदेविषयक मार्गदर्शन शिबिराचा कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या माझ्या सहकारी माननीय कुंड मॅडम, बारचे अध्यक्ष माननीय पाटील साहेब, संस्थेचे संचालक संतोष सर, संस्थेच्या प्रिन्सिपल कदम मॅडम, मार्गदर्शनासाठी उपस्थित नेवारे सर, राऊत मॅडम, पाटील मॅडम, सर्व विधिज्ञ मंडळ, पालक, नेवारे सरांबरोबर त्यांचे सहकारी, न्यायालयीन कर्मचारी, शाळेचे संस्थेचे कर्मचारी आणि खास ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे सगळे हे विद्यार्थी बंधू भगिनी आणि पालक.
यावेळी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती सहन्यायाधीश सुप्रिया पुंड, कारंजा तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश पाटील, कामकीर्द वाहतूक शाखेचे निरीक्षक नेवारे, गोविंद पब्लिक स्कूलचे संचालक संतोष चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती.
आता तुम्ही म्हणाल की जे आहे कायदा आहे, कायद्याशी आता आम्हाला मुलांना पालकांना बोलून काय सांगणार? तर हे जे आहे की आता ह्युमन ट्रॅफिकिंगबद्दल माननीय पुंड मॅडमने आपल्याला सर्वांना सांगितलं. तर ह्युमन ट्रॅफिकिंग आपण 15-20 दिवसापूर्वीच बघितलं असेल की जे ग्रुमिंग गँग म्हणून जे तुम्ही ऐकलं असेल किंवा वाचलं असेल कुठंतरी.
यावेळी पाहुण्यांचे स्वागत पुष्पगुच्छ, मानचिन्ह, शाल देऊन मुख्याध्यापक अपर्णा कदम, अर्चना काकडे, आशिष देशमुख यांचे हस्ते करण्यात आले.
तर हे जे आहे की 15-16 वर्षापासून 17-18 वर्षापर्यंतच्या ज्या मुली आहे फेसबुकवर किंवा असं जे आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख करायची, नंतर जे आहे म्हणजे अनैतिक मार्गासाठी त्यांची तस्करी करायची.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळा संचालक संतोष चौधरी यांनी केले. यावेळी अनैतिक व्यापार व वाहतूक कायद्याविषयी सहन्यायाधीश SN पुंड यांनी मार्गदर्शन केले.
तर हे जे आहे ते हे एक नवीन गुन्ह्याची प्रवृत्ती वाढायला लागलेली आहे. सध्या ते युरोपमध्ये जास्त आहे, आपल्याकडे अजून त्याचं पर्सेंटेज किती आहे काय आहे अजून क्लिअर झालेलं, पण युरोपमध्ये आहे.
त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये सुप्त कला गुण असून त्याच्यातील बलस्थाने कोणती हे ओळखणे फार गरजेचे असून ऊर्जेचा ख्या अर्थाने उपयोग होणे महत्त्वाचे आहे असे म्हटले.
तर त्याच्यात आहे की युरोपातून बाहेरच्या देशामध्ये तस्करी झाली मुलींची, की हे जे आहे त्याच्यानुसार जे आहे आणि जग म्हणजे आता जे आहे की याच्या इंटरनेटमुळे इतकं फास्ट झालं, इतकं जवळ येत चाललंय की एका देशातलं लोक दुसऱ्या देशात पसरायला वेळ लागेल.
युवा दिनानिमित्त बोलताना विधिज्ञ सौ नितीन राऊत रामटेके यांनी विवेकपूर्ण समाज निर्मितीसाठी वैज्ञानिक दृष्टिकोन व चिकित्सा प्रत्येकाने अंगी बाळगणे गरजेचे असल्याचे भारतीय संविधानाचा दाखला देत त्यांनी मत व्यक्त केले.
त्यामुळे आपल्याकडे त्याबाबत अवेअरनेस असावा, त्यासाठी आपण हा कार्यक्रम घेतला होता. आता जे आहे नेवारे साहेबांनी सांगितलं की ट्रॅफिक सेफ्टीबाबत, तर याच्यामध्ये जे आहे की पालक विचार करतात की सगळं आपण काय करतो की आपल्या सोयीने कुठेतरी पळवाट शोधायचा प्रयत्न करतो. आता समजा गुन्हा दाखल झाला तर 18 वर्षाच्या मुलावर होतो, 18 वर्षापेक्षा लहान मुलं जे आहे 18 वर्षाच्या वरती जे आहे जे सध्या नागरिक आहे त्याच्यावर होईल, 18 वर्षापेक्षा लहान आहे त्याच्यावर होत नाही.
तर महिला सुरक्षितेबद्दल बोलताना ॲडव्होकेट शीतल कानकिरड कवीश्वर यांनी केवळ कायदे करूनच महिलांवर अत्याचाराचे प्रमाण कमी होणार नाही, तर लहानपणापासून महिलांबद्दल आदर व सन्मान बाळगण्याचे बाळकडू घराघरातून द्यायला पाहिजे असे मत व्यक्त केले.
तर जे आहे ते जे आहे मोटर व्हेकल ॲक्ट म्हणजे मोटर वाहन कायदा त्याच्यात तसं नाही. समजा आता 18 वर्षाच्या आतले मुलं आहे, जर तुम्ही पालकांनी जर ते वाहन जर त्या मुलाकडे दिलं तर त्याच्या सेक्शन 3(4 प्रमाणे तो गुन्हा पालकांवर दाखल होईल, त्यांच्याकडून उद्या काही अपघात झाला काही झालं तर, तर त्यासाठी ते पालक जबाबदार धरले जातील त्या गुन्ह्यासाठी.
यावेळी विद्यार्थी, विधिज्ञ मंडळी, अधीक्षक बेलखेडे, शारदा राठोडे, कुलकर्णी, अब्दुल रहेमान, कर्मचारी वृंद तसेच कारंजा तालुका वकील संघाचे सदस्य, पदाधिकारी उपस्थित होते.
आणि हे सांगायचा उद्देश असा की ज्यावेळी ॲक्सिडेंट झाल्यानंतर जे आहे की याच्यामध्ये नो फॉल्ट लायबिलिटी असते. ज्यावेळी ॲक्सिडेंट झाला, तुमच्या वाहनामुळे अपघात झाला, मग त्या तुमची चूक आहे नाही आहे हे नाही, तर तुमच्या वाहनामुळे अपघात झाला तर तुम्हाला नुकसान भरपाई द्यावी लागते, ते काही वेळी लाखामध्ये द्यावी लागते.
कार्यक्रमाचे संचालन सौ रीना कनोजे यांनी केले तर उपस्थिताचे आभार सौ किरण व्यास यांनी मानले.
इन्शुरन्स असेल तर ठीक आहे, इन्शुरन्स नसेल तर ते जो वाहनाचा मालक आहे त्याला जबाबदार धरलं जातं. त्यामुळे पालकांनी केव्हाही जर जे आहे तर तुमच्या पाल्यांकडे जे आहे 18 वर्षाच्या आतले तर वाहन देताना तर थोडा विचार करा, किंवा तर तुमच्या वाहनामुळे अपघात झाला तर तुम्हाला नुकसान भरपाई द्यावी लागते, ते काही वेळी लाखामध्ये द्यावी लागते.
प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.
इन्शुरन्स असेल तर ठीक आहे, इन्शुरन्स नसेल तर ते जो वाहनाचा मालक आहे त्याला जबाबदार धरलं जातं. त्यामुळे पालकांनी केव्हाही जर जे आहे तर तुमच्या पाल्यांकडे जे आहे 18 वर्षाच्या आतले तर वाहन देताना तर थोडा विचार करा, किंवा मग स्वतः सोडायला जाणं मान्य आहे की लांब असतं सगळं असतं ते ठीक आहे, सायकल पर्याय त्याच्यासाठी.
आणि जसं आपण जे त्यांना ज्या ज्या पद्धतीने त्यांना फॅसिलिटी अवेलेबल करून देत जाऊ, तर ते तसं थोडं त्यांना ती सवय लागत चालेल. तर जे आहे कायदा पाळायचं थोडंफार जर आपण घरातूनच जर सुरुवात केली तर एक चांगले नागरिक बनायला सुरुवात होईल. त्याच्यानंतर जे आहे राऊत मॅडमनी जे सांगितलं की नॅशनल युथ डे, आता 12 जानेवारीलाच स्वामी विवेकानंदांचा आणि जे आहे राजमाता जिजाऊ साहेबांचं जे आहे जयंती साजरी केली. आता यातही जे आहे की पुन्हा इथं पालकांचाच प्रश्न येतो. जे आहे राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना जे संस्कार दिले, छत्रपती संभाजी महाराजांना जे संस्कार दिले, त्याच्यातून एक स्वराज्य उभं राहिलं. जे गुलामीतून जे आहे की काहीतरी जे आहे की स्वातंत्र्यासाठी लढावं लागतं, स्वातंत्र्यासाठी काहीतरी त्याग करावं लागतं, स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी जे आहे आपलं जे वर्तन जे आहे ते आदर्शवत असावं लागतं. ही जी शिकवण जी जिजाऊ मासाहेबांनी जी दिली दोन्ही छत्रपतींना, तर त्यामुळे एक हिंदवी स्वराज्य उभं राहिलं. त्यामुळं देशातून पारतंत्र्यातून मुक्त होण्याची जी प्रेरणा मिळाली, त्यांचाही स्वातंत्र्य लढ्यासाठी फायदा झाला. दुसरं एक छोटंसं उदाहरण सांगतो स्वामी विवेकानंदांचं. त्यांचा जन्मदिवस जे आहे आपण युवा दिवस म्हणून साजरा करतो. ज्यावेळी असं जे आहे स्वामी विवेकानंदांचं जे मूळ नाव होतं नरेंद्र, आता त्यांचे वडील एक म्हणजे प्रतिष्ठित वकील होते चांगले. आता सहज आता विचारतास तुम्ही घरी विचारतास तुमच्या पाल्यांना, काय मोठं होऊन तुला काय व्हायचंय, काय व्हायला आवडल. त्यांना विचारलं स्वामी विवेकानंदांना त्यांच्या वडिलांनी, काय व्हायचं? मला सारथी व्हायचंय म्हणे, ड्रायव्हर व्हायचंय. ते वडील म्हणे अरे काय म्हणे काहीतरी चांगलं सांग हे कर. त्यावेळी स्वामी विवेकानंदांच्या आईने जवळ घेतलं, बाळा म्हणे तू काही हो, ड्रायव्हर व्हायचं स्वार्थी व्हायचं हो, पण का हो कसा हो, त्या कृष्णासारखा हो म्हणे. त्या कृष्णासारखा काहीतरी सारथ्य कर की जगाला दिशा दाखव काहीतरी. आज आहे की स्वामी विवेकानंद जे आहे आज ते आपल्याला सगळ्यांना जे आहे आपल्या संस्कृतीमध्ये आज आपण त्यांना काहीतरी प्रेरणास्थान आदर्श मानतोय. की ज्यावेळी आपली संस्कृती ज्यावेळी हीन म्हणून समजल्या जायची, आपल्या संस्कृतीला कमी लेखलं जायचं, तर आपली संस्कृती जी आहे किती म्हणजे उच्च विचारसरणीची, किती म्हणजे ज्या गोष्टीमध्ये सध्या संशोधन होतंय तर त्या गोष्टी आपल्याकडे किती हजारो वर्षांपूर्वी अस्तित्वात होतं हे त्यांनी जगाला पटवून दिलं. आणि जे आहे की आपली जी विचारसरणी आहे जगामध्ये जे आहे बंधुत्व, स्वातंत्र्य, समता आणि खरं माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारी संस्कृती कशी हे जगाला पटवून दिलं. त्याच्यानंतर कानकिरण मॅडमनी जे आहे ते सांगितलं की जे आहे याच्यासाठी स्त्रियांच्या सेफ्टीसाठी की प्रत्येक स्त्रीने पुन्हा तिथं तेच की जिजाऊ मासाहेबांसारखं प्रत्येक स्त्रीने खंबीर होऊन उभं राहिलं पाहिजे. प्रत्येक समाजामध्ये चांगलं जे आहे की तुम्ही जसं मुलांना जे शिक्षण द्याल, जे व्हाल की ते आहे म्हणजे समाजातल्या मुलीकडं, स्त्रियांकडं, वृद्धांकडं किंवा समाजातल्या लहान थोरांकडं बघण्याचा जो दृष्टिकोन तयार होतो. आणि ते कळत न कळत काय होतं की जे असतं 5-6 वर्षापासून 14-15 वर्षापर्यंत जे वय असतं आपलं लहान मुलांचं, ते कळत न कळत आपलं अनुकरण करतात. म्हणजे तुम्ही जर वागता कसं, बोलता कसं, समाजात काय करता, कसं करता, हे नकळत नकळत त्यांच्या आचरणात ते ॲक्सेप्ट करत चालतात. आणि एकदा ती सवय झाली की तो त्यांच्या सवयीचा भाग बनतो.
किंवा मग त्यांच्या जे आहे त्यांच्या स्वभावाचा भाग बनतो. त्यामुळे देशाचे चांगले नागरिक घडण्यासाठी मला वाटतं शाळेसारखं दुसरं चांगलं व्यासपीठ नसेल की ह्या गोष्टी जे आहे, कारण देशाचे भावी नागरिक ते ते कसं वागतात, काय करतात. मी फक्त एक छोटंसं उदाहरण देतो आणि थांबतो, कारण बराच वेळ घेतलेला आहे. म्हणजे असं उदाहरण फक्त काल्पनिक आहे, फक्त एक कसं असतं, एका देशामध्ये असं होतं की एक चोर होता. नेमका आता ते चोर आहे, आता तो आहे पोलिसांच्या लक्षात आलाय. पोलिसांनी त्याच्यावर त्याला पाठलाग करायला सुरुवात केली. तो जरा उसेन बोल्ट सारखं पळायला तरबेजच होता. पोलिसांना बऱ्यापैकी दमवत होता, पळत होता. नेमकं ते आले एका शाळेजवळ. शाळेजवळ आले, तिथं राष्ट्रगीत सुरू होतं. तो जो आहे तो आरोपी जो पळणारा चोर होता तो थांबला, ते पोलिसही थांबले.